हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता मी चाललेलो आहे, आम्ही चाललेलो आहोत आमच्या घरी, म्हणजे माझ्या सासरी. तर हे आहे माझ्या सासरकडचा रस्ता, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही बोलाल काय सारखं सारखं दाखवते. तर आता पाऊस चालू होता, तर पावसामध्ये पाहू शकता तुम्ही किती हिरवंगार रान झालेलं आहे. सगळी शेती कशी अशी हिरवीगार झालेली आहे. खूप छान वाटतं गावाला आणि एकदम थंड वातावरण आहे आमच्याकडे. माझ्या म्हणजे सासरी खूप असं म्हणजे क्लायमेट खूप भारी आहे. तर इथं एक गाडीमध्ये चालले होते गाणे, गावाला म्हणजे घरी चाललं म्हणून ते गावं सुटणार आणि ते गाणं चाललं होतं. तर ते गाणं लावून असं वेगळंच फिलिंग, म्हणजे असं वेगळं वाटत होतं की खरंच आपण गावाला आलो आहोत, असं फिलिंग म्हणजे येत होती की खरंच आपण गावाला आलेलो आहेत आता. तर इथं पाहू शकता पाऊस पडला होता, त्याच्यामुळे कसं थोडंसं चिखल वगैरे झाला होता, पण अगदी असं एवढा नव्हता, पण थोडासा झाला होता. तर फायनली पाहू शकता तुम्ही, आता आम्ही आता आमच्या घरी आलेलो आहोत. तर आता हे पाहू शकता. तर गावाला म्हणजे कसं आम्हाला मुंबईला जायचं होतं उद्या, त्याच्यामुळं आदल्या दिवशी आम्ही का म्हणजे इकडं आलेलो, कारण का सामान वगैरे थोडंसं घ्यायचं होतं, म्हणून आमचं सामान काही इकडं राहिलेलं होतं, मग ते घ्यायला आलो होतो आम्ही. आणि आमच्या आई अण्णांना भेटायला पण आलो होतो, कारण का मग परत एकदा गावाला गेलं तर परत काही येता येत नाही, म्हणून मग आम्ही आलेलो. तर छान असं पावसाचा पण आनंद घेतला मस्तपैकी. आणि मग परत दुसऱ्या दिवशी आम्ही आईकडे गेलो, एक दिवस तिथं राहिलो आणि दुसऱ्या दिवशी आईच्या घरी गेलो. तर हे पाहू शकता, इथं आलेलो आहोत आम्ही आमच्या घरी. हे पहा आमचं घर. आमच्या घराच्या बाजूलाच ना गॅस एजन्सी म्हणजे गॅसचं गोडाऊन आहे, तुम्हाला दाखवेलच मी आता पुढे पुढे. तर इथं पाहू शकता, इथं आमच्या हे घरचे पाहुणे आहेत, म्हणजे नवीन सदस्य आहे आमच्या घरात आलेले आहे, त्यांचं आगमन झालेलं आहे. तर किती छान खेळतात ना. तर आमच्या घरात ना कुत्रे मांजरे हे खूप आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूपच आहे. तुम्हाला सांगते, म्हणजे आता हे एक आमच्याकडे एक काळी मांजर होती, म्हणजे तिचं नाव काळूबाई आहे आणि तिला 3 पिल्लं झालेत आत्ता. तिला पहिलं पण एकच झालेलं आहे, तिचं नाव पिल्ली आहे. आणि आता ही ती पिल्ली आता मोठी आहे, ती पिल्लीला पण 2 पिल्लं झाल्यात आणि आता हे काळूबाईला 3 झालेले आहेत. ही पाहू शकता तीन किती क्यूट दिसतात. आमच्याकडे आता पाऊस येणार आहे. तर इथे बघा, पाहू शकता तुम्ही, अरे अरे अरे, फणस बघा, फणस किती जवळ आले.
फणस पाऊस बोलले.
इथे दोन आहे आणि इकडे वरती दोन आहे.
गेला.
एवढं छोटंसंच आहे पण.
पाऊस येणार आज.
हा आमचा टोम्या आहे, टोम्या. टोम्या, टोम्या इकडे. टोम्या, टोम्या, बघ ते खाली पडलं ते का? हे का? कुठे गेला होता तू? ए टोम्या, टोम्या कुठे गेलता?
भरून टाक. ए, ते भर.
ए त्याच्या टोम्या मल्हार कुठे आहे टोम्या?
हा, तोंडाला लावून द्या.
हँडशेक, हँडशेक दे, हँडशेक दे ना.
सेकंड दे टोम्या, सेकंड दे. सो टोम्या, सेकंड दे.
ते कर.
सेकंड दे.
हा.
Good boy.
दे.
झोपायचं त्याला
सेकंड दे.
दे.
सेकंड दे, सेकंड दे ने.
ह्याची झोप.
काय झालं?
ह्याची झोप बघा. <laughs> झोप, दमून आलाय, काम करून आलाय. Boy, good boy, good boy.
Second दे ना मला पण. सेकंड दे, सेकंड दे ना.
बघा.
मला दे ना सेकंड पीस.
बळच देतोय आता हा.
सेकंड दे.
तुला नाही देणार तो आता. तो तू रागावला तुझ्या.
सेकंड दे.
Right and right.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस. हे बघा आता शेंगदाणा खाते.
हा.
हे टोम्या गेली बघ ती. तो शेंगदाणा खाते. पाऊस आलेला आहे. काल पण ह्या टायमालाच पाऊस आला होता, आज पण ह्या टायमाला. त्या दोघी बघतात ते खेळते मस्त. नाव तर एकशे एक नाव आहे. काय हो नाव?
यांच्या आईचं नाव काय आहे? काळूबाई. आणि यांच्या दुसऱ्या मावशीचं नाव काय आहे? पिल्ली. पिल्लीला आता 2 झाल्यात ती इकडं आमच्या घरामध्ये. आणि ही कोणाची हो? काळूबाई. काळूबाईची 3 आहे. त्या मंट्या पंट्या काय काय नाव म्हणतं. थांब सर.
आम्ही केलं मध्ये.